परळ भोईवाडा गुजराती शाळा शिक्षण सप्ताह साजरा करीत आहे. दिवस दुसरा, तारीख तेवीस जुलै दोन हजार चोवीस, वार आहे मंगळवार. मुलं आज दुसरा दिवस पायाभूत संख्याज्ञान, संख्या समज वगैरे स्वतःच्या ज्ञानाने शब्द, चित्र व वर्ड्स ट्री, वाक्ये, शब्द व विविध चित्रे, चित्रावरून वार्ता, स्टोरी अवगत करत आहेत. विविध मुलं मुली आपापल्या पद्धतीने शब्द तयार करीत आहेत, वाक संख्या तयार करीत आहे, वाक्य तयार करीत आहेत. वार, महिना, शब्द, संख्या, मणक्याच्या मदतीने संख्या, शब्द, अल्फाबेट तयार करीत आहेत. वर्ड्स ट्री, एक एक संख्या ट्रान्सलेट पेपरवर ठेवून शब्द तयार करीत आहे, वाक्य तयार करीत आहेत. अशा प्रकारे हा शिक्षण सप्ताह दुसरा दिवस मुलं साजरा करीत आहेत. परळ भोईवाडा गुजराती शाळा फ द विभाग हा शिक्षण सप्ताह दिवस दुसरा साजरा करीत आहेत. परळ भोईवाडा गुजराती शाळा व विद्यार्थी हा दुसरा दिवस शिक्षण सप्ताह दुसरा दिवस खूप आनंदाने साजरा करीत आहेत. हा शिक्षण सप्ताहामध्ये मुलांचा उत्साह अनावरत आहेत. धन्यवाद.